नमस्कार मंडळी, अर्पिता यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि मी व्लॉग स्टार्ट केला आहे. आणि तुम्हाला एक गंमत दाखवते. इकडे लहान मुलाचा बॉल घेऊन मोठी मुलं खेळत आहेत बघा. त्याला खेळवायचं सोडून हे बघा, हे इकडे आणि हे इकडे, त्याच्याकडे लक्षच नाही. तो खेळतो त्याच्याकडे लक्षच नाही. या दोघीच खेळत बसले बघा.
Hi guys.
Hi guys. बाबू बॉल घे जा, तुझा तुझा बॉल घे जा,
त्याला बॉल नाही आवडला.
जा घे जा तुझा बॉल, बॉल घे, मागून घे बोलते.
गड्यावर देऊन टाकलाय.
हे बघा दोघं जण खेळतात. तो एवढं सांगतो बॅट द्या बॅट द्या, मारू द्या मारू द्या, तरी पण नाही.
बाबू पप्पी साईडला, पप्पीला साईडला कर.
हा, हिला लाडाने पप्पी म्हणतात. <laughs> पप्पी साईडला हो.
बाबू पप्पीला बाजूला कर, पप्पीला पण साईडला. बाबू
अशा दोघी जरी रडवत असतात सारख्या. अंत बघताय त्याचा अंत. ए दे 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 बोल, दे बोल, दे.
तू पप्पीला पप्पीकडनं घे.
अबे बॉल, अबे बॉल तुझ्या.
ते बघ माऊ बॉल देत नाही.
धर
मार तू मार.
धर, बॉल पाहिजे ना, धर धर पप्पी.
हे लोक खेळत आहेत. माऊला पण मार, माऊला पण मार आणि ह्या माऊला पण मार.
अय्या
<laughs> बॉल देत नाही ना तुझा.
बॉल.
घेऊन गेला तो. प्रसन्नाने हा पसारा काढलाय, तो मी आता भरून ठेवते सगळा. सगळ्या गाद्या खाली काढतो तो. आता तो बाहेर गेले पल्लवी घेऊन, तेव्हा मी ह्या सगळा पसारा आवरते. हा बघा पल्लवी गेले त्याला बाहेर घेऊन. नको यार. तर मी हा पसारा आवरून घेते. बघा बाहेर केवढा पसारा आहे. सगळ्या गाद्या खाली काढल्यात. हे बघा दोन्ही गाद्या खाली काढल्या आहेत, सगळ्या उशा काढल्या आहेत, तर त्या मी आवरून घेते. मग भेटू आपण. इकडे माझी साफसफाई वगैरे झाली. हे बघा, पण अजून कचरा काढायचा बाकी आहे. पल्लवी गेले बाबूला ठेवून थोडा वेळ, म्हणजे घरी तोंड दाखवून येते. इकडे आमचा बाबू लाडू खातोय. आणि कचरा बघा परत केला कचरा एवढा. लहान मुलं कचरा करतातच माहिती आहे मला. आणि मी आतमध्ये पण साफसफाई केली आहे. किचन बघा साफ केलं आहे मी. आणि आमचा बाबू लाडू खातोय तोपर्यंत बघू खेळ. मला परत कचरा आणि हे काढायचंच आहे. तर चला भेटूया थोड्या वेळाने.
इकडे दादाने QNQचा पार्सल घेऊन दिलाय, ते बघा. आणि काय माहिती आहे का खासियत, QNQची जी अंगुरी आहे ना ती खूप फेमस आहे. तर तुम्ही पण कधी नालासोपाऱ्यात आलात तर QNQची अंगुरी खाल्ल्याशिवाय जाऊ नका, खूप फेमस आहे अंगुरी. आणि मी आता बाबूला भरवते खिमटी. आणि अल्पेश अजून आला नाही आहे, तो आला की आम्ही जेवू, म्हणजे एक एक जणच जेवतो आम्ही. तोपर्यंत मी अंड्याचा रस्सा गरम करून ठेवते, म्हणजे हे जर कमी पडलं तर ते खाऊ. अंड्याचा रस्सा गरम झाला आहे, तर मी आता बाबूला भरवून घेते. भेटूया आपण थोड्या वेळाने. खिमटी त्यांना गेल्या पप्पांना आवाज द्यायला. पप्पा अजून आले नाहीत प्रसन्नचे, आता आले की आवाज देईल.
आज ॲक्च्युली झाला एक तास लेट, पण आम्ही रिटर्न मारण्याच्या नादामध्ये.
अल्पेश आलाय आणि हा सूर लावतोय पप्पा. बाबू कोण आलं, कोण आलं? अरे वा, पप्पा आले.
हे बघ, पंच मारेन, पंच, एक पंच मारेन. तू दाखव तुझा पंच, तुझा पंच दाखव. <coughs> काय अरे काय झालं, रिटर्न मारण्यामध्ये <laughs> एक तास लेट झाला.
काय बोलू शकत नाही मी.
जेवलीस तू?
मला जेवायला कधी जेवू? काय प्रश्न विचारतोय.
बाबू मी कुठनं बॉल आणणार सांग मला, मी कुठनं बॉल आणणार? मी का कामावर बॉल घ्यायला जातो?
पाणी पण आलंय, पाणी आलंय.
भरायचंय,
2 कॅनं ठेवलेत बाहेर, ती 2 ओतावी लागतील.
ओततो ना मी.
ए तू डबा घासणार आहेस तो? तू घासणार आहेस डबा? कशाला घेतलाय, कशाला घेतला डबा? घासणार आहेस का? हो म्हण.
हो.
हो. आज काय जेवायला माहितीये?
काय
अंगुरी.
हे कोणी मागवलं?
दादाने आणून दिली.
गाडी आणली का?
म्हणजे देऊन गेला
गेला की मला का गाडी दिसली
नाही, तो कधीच गेला.
आणि काय सोबत रोट्या.
रोटे आहेत, भात आहे आणि सकाळचं हे पण आहे, अंड्याचा रस्सा. जेवणच नाही केलं, बाबूला भरवून घेतलं फक्त.
मग एक काम करतो, आता काय करतेस तू? जेवण गेलीस?
पाणी पाणी.
पाणी भरतो
ते ओतून घे, आरामात जेवू मग. चला मी पाणी भरते.
ए उद्या न्यायचा परत तो.
होतं तसं म्हणजे मी सिलेंडर जागेवर ठेवला आणि होतं तसं केलं परत.
जागा ठेव.
आता बरोबर जागा वाटते ना? तू काय पप्पा आल्यावर जपमाळच घेऊन बसलायस की काय पप्पांची?
ओ. ओ.
हा बघा, दिवसभर पप्पा पप्पाच करत असतो, सगळ्यांना विचारत असतो पप्पा पप्पा. ए बाहेर गेलास कशाला? घरात ये बघ, पप्पा गेले बूम, पप्पा गेले फिरायला. प्रसन्न, पप्पा गेले फिरायला. आपटशील. चला मी अंगुरी ओपन केले की तुम्हाला दाखवेन अंगुरी कशी म्हणजे लॉलीपॉप सारखीच असते ग्रेव्हीवाली, पण एकदा मी तुम्हाला दाखवेन.
काय आलं? अरे जा, हातपाय धुवून आलो, हातपाय धुवून आलो, हातपाय धुवून आलो, हातपाय धुवून आलो बाबू, हातपाय धुवून आलो.
नालासोपाऱ्यात आला की नक्की खा.
चल हो. हातपाय धुवून येतो लगेच. टाटा, आलो लगेच लगेच 5 मिनिटात.
हा बघा अल्पेश इथे अंगुरी खातोय, तुम्हाला मी दाखवते अंगुरी. हा बघा डब्बा Q&Q address आहे याच्यावरती, जाऊ शकता तुम्ही.
हा छोटा आहे.
हा छोटा डब्बा आहे, मोठा असतो ह्याच्यापेक्षा, एवढा एवढा मोठा डब्बा असतो.
हा मिनी
त्यात किती पीस असतात?
11.
मी आता बघत बसणार आहे तोंडाकडे, कारण मला जेवायला भेटणार नाही आधी, कारण मी बाबूला सांभाळणार आहे, हा जेवून घेणार आहे. इकडे दाखव रे.
ह्याच्यामध्ये काहीतरी 4 पीस असतात.
हे बघा अंगुरीचे पीस.
हा एक पीस, हा एक पीस,
डब्यात किती पीस असतात?
5 आहेत, 5.
हे बघा अंगुरी आणि रोट्या. हा त्याला सांग ना हागीज आणायला बाबूला, 10 वाला किंवा हा. तर हे बघा
आणि ही ग्रेव्ही, ह्या ग्रेव्हीलाच मस्त मजा येते.
सगळ्यात जास्त ग्रेव्ही खाण्यातच मजा येते. भात खाऊ शकता तुम्ही,
मला पहिला सांग हगीज कुठे घालायचं? हगीज कुठे घालायचं?
त्याला माहिती आहे हगीज कुठे घालायचं. चला भेटूया आपण नंतर. फायनली मी जेवायला बसली आहे आणि कॅमेऱ्यावर घालला वाटतं. हां, फायनली मी जेवायला बसली आहे आणि आता मी अंगुरीने खाणार आहे. फायनली किती 11 वाजता बसली मी जेवायला, आज लेट झालं आहे, अल्पेश लेट आलेला. तर माझा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आता मी मस्तपैकी ताव मारणार आहे याच्यावरती. तर हा ब्लॉग कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत टाटा बाय बाय. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.